Free shipping. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात तुम्ही choker, haar आणि mangalsutraच्या नवीन डिझाईन अवेलेबल झालेले आहेत आणि तेही फ्री शिपिंगमध्ये. पहिली डिझाईन सुंदर कॉपर मॅटमध्ये choker आहे हा आणि त्यावरती सुंदर असे earrings गेलेले आहेत. प्राइस जाणार आहे 570 रुपये, फ्री शिपिंग. आणि यावरती मॅचिंग असा haar, हा सुद्धा कॉपर मॅटमध्ये आहे, 26 इंच लॉंगमध्ये आहे, विथ इयरिंगचा पीस आहे. प्राइस जाणार 999 रुपये, फ्री शिपिंग. kanatle choker आणि haar, हा जर तुम्ही कंबो घेतला त्याची प्राइस असणार आहे 1350 रुपये, फ्री शिपिंग. दुसरी डिझाईन, पानाचा शेप असणारी ही कॉपर मॅटचा हा choker आहे, विथ इयरिंगचा पीस आहे. सुंदर असे त्याच्यावरती पानाचे earrings गेलेले आहे. प्राइस जाणार 570 रुपये, फ्री शिपिंग. सुंदर असे earrings गेलेले आहे. प्राइस जाणार 999 रुपये, फ्री. लॉंग haar, choker with earring, price जाणार 1350 रुपये, फ्री शिपिंग. तर ब्रॉडमध्ये पेंडल गेलेला आहे याचा, chokerचा ब्रॉडमध्ये पेंडल गेलेला आहे आणि प्राइस जाणार आहे याची फक्त आणि फक्त 570 रुपये, फ्री शिप. खूप सुंदर असा haar आहे. ब्रॉडमध्ये याचं सुद्धा पेंडल गेलेला आहे. 3 लेअरमध्ये आहे, 26 इंच लॉंगमध्ये आहे, विथ इयरिंगचा पीस आहे. जर तुम्हाला कंबो हवा असेल तर लॉंग haar, choker आणि त्यावरती सुंदर असे earrings, प्राइस जाणार 1350 रुपये, फ्री शिपिंग. फक्त 190 मध्ये हा मोतीचा choker सुंदर असा बघू शकता तुम्ही, सुंदर असा लाईट वेटमध्ये आहे आणि प्राइस असणार आहे फक्त 190 रुपये. विथ इयरिंगचा पीस आहे, बघू शकता आहे, विथ इयरिंगचा पीस आहे. प्राइस जाणार 190 रुपये. तिसरी डिझाईन आहे मैत्रिणींना, बघू शकता तुम्ही. तिसरी डिझाईन बघा, ऑसम अशी डिझाईन गेलेली आहे. प्राइस जाणार आहे 190 रुपये. हे आहे गुलाबाचं mangalsutra, मॅट फिनिशिंगमध्ये आहे, 36 इंच लॉंगमध्ये आहे. प्राइस जाणार 799 रुपये, फ्री शिपिंग. हे बघा, दुसरी डिझाईन बघू शकता, ऑसम मॅट फिनिशिंगमध्ये, 36 इंच लॉंगमध्ये डिझाईन, ऑसम डिझाईन आलेली आहेत मैत्रिणींना. डिझाईन बघा, ऑसम अशी डिझाईन मॅट फिनिशिंगमध्ये आहे, 799 रुपये, फ्री शिपिंग. पुढचा पीस सुंदर ऑसम असा पीस गेलेला आहे. 3 लेअरमध्ये पीस आहे हा. प्राइस जाणार 7. ऑसम पीस मैत्रिणींनो, 3 लेअरमध्ये गेलेला आहे. प्राइस जाणार आहे 799 रुपीज. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. आपला व्हॉट्सॲप नंबर आहे 8237934554. आणि जर तुम्हाला डायरेक्ट वेबसाईटवर जायचं असेल तर preetjewellery.com आपल्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकता. आत्ताच स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सॲप करा.